Zee twenty-four News.
Bhokardan तालुक्यामधील आन्वा येथील पेट्रोल पंपवर पेट्रोल डिझेल मिळेना, परंतु सदर आन्वा येथे पाण्याच्या बाटलीमध्ये शंभर रुपये लिटर पेट्रोल ब्लॅकने विकले जात असल्याची नागरिकांची तक्रार. पहा काय आहे गोरखधंदा, या पेट्रोल पंपमध्ये का मिळत नाही पेट्रोल डिझेल, काय आहेत नागरिकांच्या प्रतिक्रिया, पहा आमचे प्रतिनिधी कृष्णा सपकाळ यांचा रिपोर्ट आन्वा.
हॅलो काका, तुम्हाला कुठं जायचं आहे आणि तुम्ही क- इथं पेट्रोलसाठी आले होते की डिझेलसाठी आले?
निमोळ्याला जाणं होतं आम्हाला, पेट्रोल नाही नीट, आता काय करावं आता?
हां. असं इथं किती दिवसापासून चालू राहतं? कधी?
आता हे आम्ही पि पि बिराणा गावचे आहे साहेब.
हां.
आम्हाला आता आज पडलं काम म्हणून आलो आम्ही इथं.
हां, आज पेट्रोल नाही, तुम्हाला बाहेरून घ्यावं लागेल.
नाही. हा.
बाहेर जास्त भाव द्यावा लागेल. मग आता काय करणार तुम्ही?
पेट्रोल घ्या, बाहेर घ्यावं लागेल.
आता बाहेरच जाऊन घ्यावं लागेल.
काय लिटर?
काय शंभर.
इथं पेट्रोल पंप जवळजवळ दोन दिवसापासून पेट्रोल डिझेल नाही, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांची अडचणी निर्माण झालेल्या आहे. इथं लगत दहा पंधरा खेडे अवलंबून असल्यामुळे इथं लोकांना वेळेवर पेट्रोल डिझेल मिळत नाही, त्यामुळे काही लोकांची खूप परेशानी होत आहे. त्याकरता पेट्रोल पंप मालकांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून लोकांना योग्य ते कसं पेट्रोल डिझेल मिळेल याच्याकडे लक्ष घालावे अशी लोकांची मागणी आहे. आणि इतर इथं पेट्रोल न मिळाल्यामुळे बाहेरगाव हे इथं शेजारी पाजारी बाहेर त्यांना शंभर रुपये प्रति लिटरप्रमाणे बॉटलमध्ये पेट्रोल दिल्या जाते, त्यामुळे गिरायकाची लूट होत आहे. तरी इथले पेट्रोल पाल मालक जे आज भारत पेट्रोलियम आहे इथलं अन्वाचे, त्यांनी मालकांनी जास्तीत जास्त लक्ष घालून कसं पेट्रोल मिळेल याच्याकडे काळजी घ्यावी अशी ग्राहकांची मागणी आहे. जी.
Zee twenty-four News.